तर आपल्याबरोबर हे दादा आहेत, यांचं नाव परमानंद कांबळे आहे. यांना आपण 3 महिन्यापूर्वी रियांश अमृत ज्यूस दिले होते आणि त्यांच्या पायाला जखम होती, त्यांना शुगर पण होती. तर त्यांना काय फरक पडला तर ते स्वतः सांगतील.
सगळ्यात प्रथम यांचे आभार मानतो, कारण की असं आहे की मी जवळजवळ ह्या 2016पासून माझा डायबिटीस होता आणि त्यानंतर आत्ता मध्यंतरी मला प्रॉब्लेम जास्तच झाला. त्यामुळे ताईंकडं मला नाव कळालं की असं असं औषध आहे, तर ते औषध अतिशय छान, म्हणजे रियाज काय ते रियाज अमृत ज्यूस म्हणून, तर याचा मला भयानक फरक पडलेला आहे.
रियांश अमृत ज्यूस.
आणि माझी तर असं सर्वांना जे ज्यांना ते बघाल व्हिडिओ तर त्यांना नम्र विनंती आहे की औषध अतिशय छान आहे, प्रत्येकाला उपयोगी पडणार आहे आणि लवकरात लवकर आपण चालू शकू असं मला तर खात्रीशीर मग सांगूशी वाटतं आहे.
आणि किती दिवस तुम्हाला चालता येत नव्हतं?
तरी मला जूनपासून मी चालत नव्हतो, ते आत्ता चालायला लागलो आहे.
गुड.
हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. पूर्ण पाय टेकून मी आता सध्या चालतो आहे, कसलाही त्रास नाही.
तर तुम्हाला काय वाटतं, रियांश अमृत ज्यूस प्रत्येकाने घ्यावा का?
अतिशय मी तर म्हणतो, माझी प्रत्येकाला नंबर विनंती आहे की मॅडम सांगतायत तर अक्षरशः अतिशय अमृत सर हे अमृत ज्यूस म्हणून अतिशय ती उत्तम आहे, तर तुम्ही घ्या. तुम्हाला मी माझ्या वतीने तरी विनंती करतो आहे की अतिशयच आपल्या शरीराला डायबिटीसाठी म्हणा, जखमांसाठी तर पण अतिशय योग्य आहे.
तुम्ही चालून दाखवता थोडंसं.
चालतो.